हॅलो मित्रांनो आज आपण पुशअप चॅलेंज करणार आहोत आपण तीन सेट करणार आहोत तीन सेट मध्ये आपल्याला ही सेट मिळून आपल्याला शंभर जातात की नाही आपण चेक करणार आहोत आधी वॉर्मअप करून आपण पोशअप सुरुवात करूया तीन सेट मध्ये शंभर शब्द जातात कि नाही हे प्लॅको Has determined your fate. I've never seen so clear. I feel the end and it's near. The day of reckoning's here. The sound of death and in fear. Uh. You चल मी ये पुशअप एक से एक मार लेता है और मोजे नहीं ठीक है अजु दोन सेट है दोन सेट मधे अपन, अपन कि करता है तो चेक करो थोड़ा तो एंगल चेंज करना <laughs>

तुम्हाला ट्राय करायची गरज नाही तुम्हाला जेवढं जमेल तेवढं तुम्ही करायचं शंभरच्या पूर्ण मी तीस किंवा वीस बाकी हो A ah. little खूब थका होता है ठीक है मैं तो चैलेंज मारा जेवीन तेवर के ट्राई बाय